नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज संध्याकाळी म्हणजे 26 ऑगस्ट 2024ला महाराष्ट्र राज्यामधील सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता राऊंड 1 मध्ये CET सेलकडे mahacet.org.in या वेबसाईटवरती ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता 1000 रुपये भरून किंवा 6000 रुपये भरून, अशा सर्व विद्यार्थ्यांची यादी पब्लिश होणार आहे. बऱ्याच वेळा ही यादी कॉमन लिस्ट एक असेल, त्याचबरोबर SML list एक असेल. SML लिस्टमध्ये स्टेट मेरिट लिस्ट नंबर, तुम्हाला स्टेट मेरिट लिस्ट नंबर या लिस्टमध्ये मिळणार आहे. यापूर्वी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगण्यासाठी आलोय, ते म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या एकूण 3 नवीन कॉलेजेस आपल्यासाठी ऍड झालेले आहेत. बऱ्याच वेळा मी खूप वेळा अशा गोष्टी सांगत आलेलो होतो की प्रायव्हेट कॉलेजमध्ये 30 कॉलेजेस वाढणार आहेत. आयडियल कॉलेज पालघर एक सांगितलं होतं, पण ते आलेलं नाही आहे आता. एक डीम्ड कॉलेज तुम्हाला सांगितलेलं होतं की जे नेरूळचं MGMचं आहे ते आलं, पण अलॉटमेंट झालं पण त्याचं, आणि 466 पर्यंत त्याचा कट ऑफ आला. पण प्रायव्हेट कॉलेज आम्ही 3 तुम्हाला सांगितले होते, पण त्यातले एक कॉलेज जे 50 सीटच्या इंटेकनं 2024 पासून आपल्याला तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग टाकता येणार आहे. त्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेज तुम्ही म्हणता. <coughs> या कॉलेजचं नाव Shri Ramchandra Institute of Medical Sciences, Murtijapur, Beed bypass road, Aurangabad किंवा संभाजीनगर. हे 50 सीटच्या इंटेक असणारं एक प्रायव्हेट कॉलेज किंवा semi government college. Hedgewar hospital संभाजीनगरला attach असणारं श्री रामचंद्र इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसचं कॉलेज 50 सीटनं आपल्याला 2024 साठी ॲडमिशनसाठी उपलब्ध आहे. त्यातले हे प्रायव्हेट कॉलेज असल्यामुळं त्यामधील 8 सीट मात्र मॅनेजमेंटसाठी राहणार आहेत. जवळपास 42 सीट्स आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमध्ये पहिल्या राऊंडमध्ये आलेल्या आहेत. दुसऱ्या राऊंडमध्ये काय येणार आहेत काय मी पुढे त्यावेळेस सांगेन. गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की GMC government medical college, GMC LT मार्ग, GT hospital, Cama hospital, Mumbai. LT मार्ग म्हणजे लोकमान्य टिळक मार्ग.
आणि लोकमान्य टिळक मार्गला एक GT hospital म्हणून आहे, त्याला गोकुळदास तेजपाल असं नावानं हॉस्पिटल आहे की जे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे, कॉर्पोरेशनचं हॉस्पिटल आहे. त्याचबरोबर कामा हॉस्पिटल पण त्याच ठिकाणी. ह्या दोन्हीला अटॅच असणारं 50 सीटचं एक GMCचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आपल्याला पहिल्या राऊंडसाठी चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध झालेलं आहे. आणि ही सर्व प्रोसेस तुम्हाला या निमित्तानं सांगण्यासाठी आलो. दुसरं एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आलेलं आहे, ते म्हणजे नाशिक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक. 50 सीटचा इंटेक आहे. याचा कोड जो आहे तो 1164 आहे. म्हणजे एकूण 150 सीट्स आपल्याला 2024 साठी पहिल्या राऊंडमध्ये ते वाढलेले आहेत. पहिले आपल्या सर्वांना माहित आहे की जे काही सीट्स आपले होते, जवळपास 33 कॉलेजेस होते. त्यामध्ये एक MGIMS तर तुम्हाला माहितीच आहे, जरासं थोडंसं त्याचा 50% ऑल इंडियामध्ये भरले जात असतात. आज या निमित्ताने तुम्हाला सांगेल की दोन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस, एक तर GMC Nashik 50 seat आहे आणि त्याचं जे इंटेक 50 सीटचा आहे आणि 1164 हा त्याचा कोड आहे कॉलेजचा. आणि GMC LT मार्ग मुंबई GT hospital 1163 code आहे, 50 सीटचा इंटेक आहे. आणि Shri Ramchandra Institute of Medical Sciences Murtijapur Sambhajinagar हे सुद्धा हे प्रायव्हेट कॉलेज आहे, म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे. इथे सुद्धा 50 सीट्स आपल्यासाठी उपलब्ध होणार आहेत. चॉईस फिलिंगसाठी याचा विचार होणार आहे उद्यापासून. मी तुम्हाला सर्व डिटेल पाठवेल, त्याची लिस्ट पण पाठवेल. तोपर्यंत फक्त 150 सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत, एवढीच महत्वाची बातमी आपल्याला लक्षात ठेवायची. कदाचित काही नवीन कॉलेजेस आले तर दुसऱ्या राऊंडमध्ये येतील, परंतु आज संध्याकाळी SMS list आल्यानंतर उद्यापासून चॉईस फिलिंग सुरू होणार आहे. 27, 28, 29 या 3 तारखेला चॉईस फिलिंग सुरू होईल आणि त्या चॉईस फिलिंगच्या नंतर मात्र पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागेल 30 तारखेला. 31 तारखेपासून 4 तारखेपर्यंत आपल्याला परत आपल्याला जॉईनिंग करायचे. सध्याच्या मितीला एवढाच खुशखबर आहे, 150 सीट्स आपल्यासाठी वाढणार आहेत. त्या 150 मधील 22 सीट्स आपले नाही येणार आहे. समजा <clears throat> 22 ते 23 सीट्स जर पाहायला गेलं तर 147 वगैरे सीट्स, सॉरी, 150 पैकी 127 वगैरे सीट्स <clears throat> आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये उपलब्ध आहेत. त्यामध्ये प्रायव्हेटचे 42 आणि गव्हर्नमेंटचे 85. बस एवढंच आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना खुशीखबर सांगण्यासाठी आलो होतो. आपण सर्व या चॉईसचा विचार करा. काहींना माहिती अभावी एखादी गोष्ट मिळत नाही, अशा विद्यार्थ्यांनी आपल्याशी जॉईन पण करता येऊ शकतो. आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम सुद्धा चालू आहे. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.